सर, अ, या भागामध्ये तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला, अ, काय म्हणून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आणि अ, तुमचं जे व्यक्तिमत्व आहे, तुम्ही जे मागं अ, काही वर्षापासून किंवा अनेक वर्षापासून तुम्ही समाजामध्ये अ, अ, आणि राजकारणामध्ये सक्रिय आहात आणि काम केलं आहे, त्या अनुषंगाने तुमची उमेदवारी किती महत्त्वाची आहे?
हो. आता ही उमेदवारी एवढी महत्त्वाची आहे की मी गेले तीन चार वर्षापासून मी इथं काम करत आहो आणि मग जिथं कुठं लोकांवर अन्याय असतील, अत्याचार असतील किंवा दवाखान्याचे कामं असतील, त्या त्या भागातनी मी त्यांना न्याय देऊन मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि विशेषतः या ठिकाणी जे पाचशे करोडची जे अमृत योजना होती ते आतापर्यंत यवतमाळवासियांना पाणी मिळालं नाही, रोड बरोबर नाही इथले, त्यामुळं इथं जे गुन्हेगारी जे वाढलेले आहे ते कुठंतरी त्यांना आळा बसला पाहिजे. सुरक्षेच्या दृष्टीनं आज एखाद्याचा मुलगा श शाळेत गेला तर घरी पोचते की नाही पोहोचत याची अजिबात गॅरंटी नाही आहे. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि सर्वसामान्याला न्याय मिळावा म्हणून माझी या ठिकाणी मी उमेदवारी दाखल केलेली आहे.
अ, बरं, इथे अ, एक मोठा रेमंडचा प्रकल्प सोड सोडला तर असा रेजगो रोजगार निर्मितीसाठी काहीच नाही आणि मागील पंधरा वीस वर्षापासून जे सिटिंग आमदार आहेत त्यांचीच केंद्रामध्ये राज्यामध्ये सत्ता आहे, तरी पण ते प्रोजेक्ट आणू शकले असते मोठे, तसं काही आणलं नाही आणि अमृत योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला असा आरोप आहे. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही नाही भ्रष्टाचार तर झाले झालेलाच आहे, परंतु लोकांना जे लोकांच्या अपेक्षा काय असते की लोकांना फक्त पाणी, नाल्या, रोड ह्यासारख्याच व्यवस्था पाहिजे. हे सुद्धा येथील प्रस्थापित जे आमदार असतील किंवा सरकारी त्यांचं ठेकेदारी तेच आणि नेहमीच्या निवडणुकीत उमेदवारी तेच आणि ठेके आपले आमदारही तेच, त्याच्यामुळे जनतेला कुठंतरी न्याय मिळून नाही राहिला आणि तो न्याय मिळून नाही राहिल्यासाठी माझी उमेदवारी आहे. विशेषतः स्वर्गीय वसंतराव नाईक यांना भारतरत्न मिळाला पाहिजे. शेतकऱ्याचा जो माल आहे त्या मालाला लागणाऱ्या खर्चावर दुप्पट भाव मिळाले पाहिजे, तो सुद्धा मिळत नाही. सुशिक्षित बेरोजगारांना सुद्धा नोकऱ्याचा प्रश्न आहे, तो सुद्धा मिळत नाही. शासनाकडे दोन लाख पंच्याहत्तर हजार रिक्त पदे आहेत, ते सुद्धा अजून भरण्यात आलेले नाही आहे. आणि असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि या प्रश्नासाठी वाचा फोडण्यासाठी माझी उमेदवारी मी या यवतमाळ विधानसभामध्ये दाखल केलेली आहे आणि माझा विजय निश्चित होणार आहे, हे मी प्रामुख्यानं.
अ, बरं, सोयाबीन जे भाव आहे यावेळेस तर सोयाबीनला भाव नाही, हा कापूस बेल्ट आहे आणि या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांमध्ये त्याचा सरकार विरोधात रोष दिसून येत आहे. तुम्ही या निमित्ताने शेतकऱ्यांना काय आवाहन करा?
मी कॉटन फेडरेशनला सात वर्ष डायरेक्टर होतो आणि सात वर्ष डायरेक्टर शेतकऱ्यावर जे ज्या ज्या वेळेस त्या कापसाच्या भावाच्या आपल्या याच्या संबंधात ते ग्रेडिंगच्या बाबतीत मी जेव्हा जेव्हा अन्याय होत होता त्यावेळेस मी त्या आमच्या ज्या ग्रेडरना सांगून त्यांना सांगत होतो की शेतकऱ्याच्या मालांना योग्य भाव दिलाच पाहिजे आणि बेल्ट म्हणण्यापेक्षा जगातली जर सगळ्यात जर कापूस उत्पादन जर होत असेल तो विदर्भात होतो आणि विदर्भातही ते यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ जिल्ह्यातलं जे स्टेपल आहे ते वणी पांढरकवडा या भागात जास्त आहे. त्याच्यामुळं या शेतकऱ्यांना जो योग्य भाव मिळाला पाहिजे, परंतु मिळत नाही आहे, तो कुठेतरी भाव वाढला पाहिजे आणि वाढवण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करीन. राहिला सोयाबीनचा प्रश्न, मला वाटते दोन हजार चौदामध्ये सोयाबीनला चार हजार काही रुपये भाव होते आणि बाराशे रुपये फक्त तेलाचे भाव होते. आज सोयाबीनचे भाव छत्तीसशे रुपये आहे आणि तेलाचे भाव बावीसशे रुपये आहे. म्हणजे काय, गोरगरीब जनतेने जगाचं तर कसं जगाचं हा प्रामुख्याने त्या ठिकाणी प्रश्न आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या सोयाबीनलासुद्धा चांगला भाव मिळाला पाहिजे आणि विद्यार्थ्यांनासुद्धा, महिलांनासुद्धा या ठिकाणी रोजगाराची फार गरज आहे आणि त्यांच्यासाठी वीस लाख रुपयाचं लघु उद्योगासाठी आणि कमीत कमी त्यांना घरकुल जे असतील तर या घरकुलासाठी पाच लाख रुपये तरी त्यांना बांधकामासाठी मिळाले पाहिजे, असे माझे सर्व प्रयत्न.
बरं, रेल्वे जे आहे, यवतमाळ हे एक मोठं शहर आहे, विदर्भातलं एक मोठं शहर आणि कनेक्टिव्हिटी आहे. रेल्वेचा प्रश्न जो आहे कनेक्टिव्हिटीचा हा अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, त्याकडे कोणीच लक्ष देत नाही. इथल्या खासदारांनी त्याकडे लक्ष दिलं नाही, आमदारांनी लक्ष दिलं नाही. असं म्हटलं जातं की रेल्वेची कनेक्टिव्हिटी जर यवतमाळशी झाली तर मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग येऊ शकते. तुम्ही हा प्रश्न कसा निर्माण?
नाही नाही आता केंद्र पातळीवर मला जे जे काही जर मी या ठिकाणी जर विधायक म्हणून जर निवडून आलो तर निश्चितच मी केंद्राच्या लेवलले प्रयत्न करणार आणि त्यासाठी मी जनतेला साथ मागणार आहो. म्हणजे बरेचसे असे काही मुद्दे आहे की हा उठाव जिथून व्हायला पाहिजे त्यासाठी मी सगळ्या लोकांना एकत्र करून या बाबतीत मी सर्व प्रयत्न केल्याशिवाय राहत नाही. आणि रेल्वे या ठिकाणी जसं ब्रॉडगेज आपलं हे शकुंतला ज्यांना म्हणतो ती सध्या आपल्याला चालू करता आली पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. त्या त्यावेळेस आता सरकार कसं राहते याच्यावर मला आज सांगता येणार नाही, पण ज्यावेळेस माझी उमे मी जेव्हा निवडून येईल त्यावेळेस जे महाराष्ट्रातली जी परिस्थिती निर्माण होईल त्या परिस्थितीनुसार मला ते निर्णय घेता येतील.
बरं, रोड इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये यवतमाळ जे आहे हे बऱ्यापैकी आहे, परंतु ग्रामीण भागातले जे रोड आहेत, रस्ते आहेत, नाले आहेत, त्याची अवस्था अतिशय बिकट आहे. दुसरा प्रश्न असा आहे की स्लम डेव्हलपमेंटसाठी या सरकारने जे आहे झोपडपट्टी निर्मूलनासाठी जे काही घरकुल योजना आहेत किंवा ज्या काही योजना आहेत केंद्राच्या आणि राज्याच्या, त्याच्या इम्प्लिमेंटेशन्समध्ये कुठेतरी प्रॉब्लेम म्हणजे कुठेतरी अडथळा दिसत आहे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन नाही. तुम्ही या सगळ्या प्रश्नाकडे कसा बघता?
नाही नाही आता इम्प्लिमेंटेशन म्हटल्यानंतर प्रश्न असा पडतो की जे ग्रामीण भागातले जे रोड आहे, आता ते रोड तर काही भागात आम्हाला दिसूनच नाही राहिले आणि त्या त्या विद आमदाराचे सुद्धा त्या ठिकाणी त्या भागातनी ते अजून फिरकलेसुद्धा नाही. आम्ही घरोघरातनी पोचलो, आमचा प्रचार पोचला, आमचं ब आपले पॉम्पलेट पोचले, बिल्ले पोचले, आता लगेच उद्या नंतर आमचे हे पोचणार आहे. कसं लोकांना न्याय मिळावा म्हणून. आता तुम्ही जे इन्फ्रास्ट्रक्चरचे हे केलं इथं किंवा बऱ्यापैकी यवतमाळमध्ये रोड आहे, हे फक्त काही ठिकाणीच दिसते, पण सर्वत्र पूर्वीचा भाग पाहिला जसे स्लम स्लम एरिया म्हटली पण या ठिकाणी रोडच नाही आहे. त्या वाघाडीमध्ये तर एवढी परिस्थिती आहे का धड आम्हाला चालता येत नव्हतं.
आम्ही ज्या ठिकाणी गेलो नाल्यातून लोक राहतात कसे हा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. आणि त्यावेळेस म्हणायला लागले की बाबा हे हे इथं काहीच नाही, कसं काय करायचं. मी म्हटलं तुम्ही असे जे लोक कामं करणार आहे त्यांना आपण निवडून देत नाही आणि जे पैशाच्या भरोश्यावर जे निवडून येतात यांच्यापासून थोडंसं सावध राहायला पाहिजे आणि त्याच्यासाठीच माझी उमेदवारी आहे. म्हणून आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी मदत केली पाहिजे. निवडून आलो तरच मी आलो तर यांना न्याय दिल्याशिवाय मी राहणार नाही.
बरं, बटेंगे तो कटेंगे ह्या एक मोठं विखारी जे कॅम्पेन जे आहे ते अपोजिशनकडून चालू आहे. महाराष्ट्राला एक संत आणि महामानवाची परंपरा आहे, तुम्हाला हा फॅक्टर चालेल असा वाटतो?
हो, नाही चालायला तर पाहिजे, परंतु आता हा फॅक्टर असा आहे की आता मोडोंगे तोडोंगे तुम्ही जे म्हटलं तर हम काय म्हणतो आपण त्याला मोडणार पण वाकणार नाही. काम करत असताना मोडणार पण वाकणार नाही. आजही आम्हाला काही काही ठिकाणी बरेचसे ऑफर येतच आहे, पण ते ऑफर झुकत आहे. लोक काही वेगवेगळ्या पद्धतीचा किंवा मला कोणातरी उभं केलं असेल असं नाही. आता तीन तीन चार चार वर्षापासून जर मी या ठिकाणी पोहोचतो तर मी कोणाच्या भोरशावर उभा राहिलो आणि मला काही गरज नाही त्याची. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे की लोकांना न्याय कसा मिळेल ह्या त्यामागचा प्रामुख्यानं मा
मराठा आरक्षणावरती एक मोठा जो वर्ग आहे तो नाराज आहे आणि तो फडणवीसांवरती आणि बी जे पीवरती प्रचंड नाराजी त्यांची दिसून येते आहे मराठा आरक्षणासंदर्भात. तुम्हाला या संदर्भात तुमचं वैयक्तिक काय स्टँड आहे?
या बाबतीत माझं वैयक्तिक स्टँड असं आहे की S C S T O B C यांच्या आरक्षणाला हात न लावता मराठा, धनगर आणि मुस्लिम समाजांना आरक्षण मिळालंच पाहिजे, पाच टक्के मुस्लिम समाजांना. त्याबाबत मी सांगतो दोन हजार अठरामध्ये जेव्हा मरा मराठा आरक्षणाचा आरक्षण मिळावं म्हणून जे आंदोलन सुरू झाले त्यावेळेस महाराष्ट्रातला पहिला मी नगरसेवक असा आहो की मराठा आरक्षणा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून पहिला राजीनामा दिला ना मी पहिला माणूस आहो.
या निमित्ताने तुम्ही यवतमाळच्या मतदारांना काय आवाहन करता?
मतदाराच्या यांना एवढंच आवाहन करू शकतो मी की बाबा तुम्ही आतापर्यंत या लोकांचे कामं पाहिलेले आहे आणि सध्याच्या परिस्थितीत मी जे परिस्थिती निर्माण झालेली आहे, जे आतापर्यंत आपण आपल्या चॅनलवर हे केलं नोटिंग, तर मी या लोकांना एवढंच सांगतो की बा तुम्ही मला यावेळेस निवडून द्या एक वेळ आणि मग तुम्ही पहा इथली परिस्थिती कशी बदल घडून आणतो ते. एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो, थांबतो.